नमस्कार, मी Swaranjali Vikrant Naik, Riyansh Multitrade Private Limited या कंपनीतर्फे आरोग्य सेविका म्हणून कार्य करत आहे. मी बोईसर टीममधून आहे. हे आहेत संतोष रोत. यांना मी 2 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया की त्यांना काय रिझल्ट आला आणि त्यांना कसं वाटलं घेऊन. बोला सर.
Thank you. मला तुम्ही दोन शब्द मला बोलायला चान्स दिला त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हा जो अमृत ज्यूस आहे तो अतिशय चांगला आहे. ह्याच्यामध्ये हा कधी मी वापरलेला नव्हता, त्यामुळे त्याच्याबद्दल मला जास्त काही माहिती नव्हती. तरी पण मॅडम ह्या आमच्या ओळखीच्या आणि रिलेशनमध्ये असेल म्हणून मी एक सॅम्पल म्हणून तो घेतला, बोललो ट्राय करू. मॅडमना तो घेताना मी पहिलं सांगितलं की मॅडम, मला घसा 4-5 दिवस खूप दुखतोय, मी डॉक्टरकडे गेलोय, मला उपयोग होत नाही आहे, तर तुम्ही हा अमृत ज्यूस मी थोड्या दिवसांनी स्टार्ट करतो, मी पहिला थोडा चांगला व्यवस्थित होतो, मग तो अमृत ज्यूस घ्यायला सुरुवात करतो. तर मॅडम बोलल्या, अरे त्याचा रिझल्ट बघा, तुम्ही स्टार्ट करा ना, काय प्रॉब्लेम आहे. म्हणून मी तो स्टार्ट केला. माझं पहिल्या दिवसातच घसा दुखणं बंद झालं. म्हणजे मी जो 4 दिवस डॉक्टरकडे जात होतो तो रिझल्ट मला त्यांनी एका दिवसात दिला. आणि मी कंटिन्यू योगा, रनिंग करत होतो, खूपशी म्हणजे ऑलोवेरा ज्यूस, आवला ज्यूस पित होतो. तरी पण म्हणजे एवढं मी रेग्युलर करूनसुद्धा या अमृत ज्यूसमुळे आणखी एक्स्ट्रा मला फायदे भेटले. म्हणजे एवढं रेग्युलर करूनसुद्धा तो आपल्यावर इफेक्ट करतोय आणि मला एवढा त्याचा फायदा झाला की मी ते म्हणजे सांगू शकत नाही. माझ्या शरीरामध्ये जी शक्ती होती ती वाढल्यास जाणवलं मला. म्हणजे परत मी -5 वर्ष गेलोय असं मला जाणवत होतं की खरोखर म्हणजे आपण कितीतरी जास्त स्टॅमिना आपला वाढलेला आहे आणि आपल्यातले जे नॉर्मली येणारे सर्दी, खोकला, जे ताप आहे, त्रास आहे, ते खूप कुठेतरी कुठेतरी कमी झाले. मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम होता, तर मी जोपर्यंत कंटिन्यू हा ज्यूस घेत होतो ॲसिडिटी हा विषयच मला आला नाही. खूप फायदे आहेत त्याचे खरोखर. म्हणजे मी सहज एक प्रयोग म्हणून घेतला आणि त्याचे जे फायदे बघितले तर अतिशय प्रचंड, म्हणजे प्रचंडच बोलेन मी, प्रचंड चांगले होते. मी खरोखर एक या रियांश अमृत ज्यूसचं खरोखर आभार मानतो की मला खूप त्याने त्याच्यामुळे फायदे झाले आणि मी दुसऱ्यांना पण सजेस्ट करेन की खरोखर तुम्ही पण घ्या आणि तुम्ही पण त्याचे फायदे बघा. Thank you.
Thank you sir. तुम्ही जे सांगितलं तुमचा अनुभव त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you madam.